नमस्कार, समृद्धी साळुंखे रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे rasmalai. बघा, मिठाईवाल्याकडे असते ना तशी rasmalai, एकदम रसरशीत अशी बघा किती छान अशी होते. आणि ह्याचे जे गोळे मी बनवणार आहेत ना ते अजिबात श्रिंक होत नाही, एकदम सॉफ्ट असे होते. बघा आता हा गोळा मी असं एकदम दाबलेला आहे आणि बघा पाण्यामध्ये टाकल्यावर कसा जसा होता तसा आकार त्याचा आलेला आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीची rasmalai बनवायची असेल त्यासाठी तीन स्टेज असतात आणि त्या तीन स्टेजमधनं गेल्यानंतर अशी रसरशीत अशी rasmalai बनते. बघा सॉफ्ट आणि स्पंजी अशी rasmalai होती. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ही पुढील प्रमाणे आहे. पहिल्या स्टेजमध्ये ना आपल्याला ना पनीर बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन चमचे विनेगर घेतलेला आहे मी, नंतर अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि गाईचं दूध घेतलेलं आहे. आता विनेगर आहे ना तो पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि तो चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आहे ना मी आहे ना म्हशीचं दूध नाही घेतलेलं, गाईचं दूध घेतलेलं आहे. गाईचं दुधाचं काय होतं, जेव्हा आपण rasmalaiचे गोळे बनवतो ना तेव्हा गाईचे दुधाचे नीट केले जातात आणि आहे ना म्हशीच्या दुधाचे आहेत ना जरा तेलकटपणा आणि तेल सुटतं आणि ते गोळे ना नीट असे होत नाही, म्हणून आपल्याला ह्यामध्ये गाईचं दूध घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला त्या दुधामध्ये पाणी टाकायचं आहे, जो आपण बनवलेला आहे ना विनेगर आणि पाण्याचा, ते टाकायचं आहे आणि ना सतत ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते दूध हळूहळू हळू करून फाटतो. ते पाणी आपल्याला हळूहळू करूनच त्या दुधामध्ये घालायचं आहे. आता बघा हळूहळू आपलं दूध असं फाटायला सुरुवात झालेली आहे. बघा आता आपला हा दूध हा पूर्ण विनेगर टाकल्यानंतर हे फाटलेलं आहे बघा कसं. आता ते आपल्याला सुती फडक्यामध्ये काढून घ्यायचंय. तुमच्याकडे रुमाल असेल तर रुमाल, नाही तर फडका काहीही चालेल. असं खाली काहीतरी पातेलं ठेवून वरती चाळण ठेवून त्याच्यावर हा फडका ठेवायचा आहे. मी रुमाल घेतलेला आहे इथे. आता ते सर्व आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघा आता आपण हा गाळून घेतलेला आहे आणि ते जरासं आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे जरासं त्यामध्ये. आता आपण ते दाबून झालेलं आहे. आता जरा जरा आहे ना विनेगरचा वास आहे ना ते जाण्यासाठी पाणी घालून ते जरासं आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे, ते पनीर केलेला आपण आहे तो.
दोन तीन वेळा तरी आपण ते धुवून घ्यायचं आहे चांगलं पाणी घालून ते, कारण की विनेगरचा वास असेल तर मग कसं rasmalaiला पण त्याचा जरासा वास येऊ शकतो म्हणून. आता आपलं धुवून झालेलं आहे. आता आपलं ते गाळून घेऊया. ते जरासं असं प्रेस करायचं आहे आणि ते गाळायचं आहे. बघा आपण आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यावर काहीतरी जड असं ठेवायचं आहे. ते मी खलबत्ता होता माझ्याकडे छोटावाला, तो ठेवलेला आहे. आता आपल्याला rasmalaiसाठी जो रस असतो त्याची तयारी करायची. ही आपली दुसरी स्टेज आहे. त्यासाठी मी म्हशीचं फुल फॅटवाला दूध घेतलेला आहे. आता तो चांगला तापून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण आहे ना, अ, सात आठ केशर आहेत ना ते घातलेले आहेत. ते चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. केशर चांगले मिक्स झाले की त्यानंतर आपल्याला बाकीचे सर्व साहित्य त्यामध्ये घालायचे आहे. बघा दुधाचा जरासा कलर बदललेला आहे. आता बघा दुधाला उकळी येऊ नये म्हणून मी त्यामध्ये एक प-, पळी ठेवलेली आहे, म्हणजे दूध कसं उकळून बाहेर पडणार नाही. आता त्यामध्ये मी बदाम घातलेले आहेत, बदामाचे काप केलेले ते, त्यानंतर पिस्ता आहे त्याचे काप केलेले ते घातलेले आहेत आणि ना पाऊण वाटी साखर घातलेली आहे. ते आपल्याला चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. बघा साखर विरघळेपर्यंत आपल्याला ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि rasmalaiला कसं पिवळसर कलर असतो, त्यासाठी बघा आपण जरासं फूड कलर घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये घालून तो आपण त्या rasmalaiमध्ये घालणार आहोत आणि चांगलं एकत्र करून घेणार आहोत. आता थोडा वेळ आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे चांगलं. आणि rasmalai ही पातळच करायची आहे, म्हणजे जे गोळे आहेत त्यामध्ये रस पूर्णपणे जाऊ शकतो. त्यासाठी हा जो रस आहे ना तो सतत आपल्याला ढवळत राहायचा आहे, म्हणजे कसं होतं ती खाली लागत नाही. आता आपला rasmalaiचा रस हा रेडी आहे. आता आपण गोळे करायला सुरुवात करूया. बघा आता आपण गोळे करायला घेऊया. बघा आपलं पनीर रेडी आहे आणि पूर्णपणे त्यातला पाणी हा नितळलेला आहे.
बघा कसा मस्त पनीरचा गोळा रेडी झालेला आहे. तर हा गोळा आपल्याला ताटामध्ये घेऊन त्याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. आता हा पनीर मी ताटामध्ये कुस्करून घेतलेला आहे आणि यामध्ये आहे ना मी ना जराही कॉर्नफ्लॉवरचा उपयोग केलेला नाहीये. बघा अशा पद्धतीत ते मळून मळून घ्यायचं आहे आणि त्याचा असं गोळा तयार करायचा आहे. बघा आपला गोळा रेडी आहे. बघा असं दाबल्यावर कसं नरम असा गोळा झालेला आहे. आता आपल्याला त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा आपला आता गोळा हा रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व गोळे रेडी झालेले आहेत. आता आपल्या दोन स्टेज झालेले आहेत. आपल्याला आता तिसरी स्टेज करायची आहे. त्यासाठी गोळे घेतलेले आहेत. अर्धा वाटी आहे ना साखर घेतलेली आहे आणि सहाशे ग्राम मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर कढई घेऊन त्याच्यामध्ये ते पाणी घालायचं आहे. आता त्या पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी साखर घालायची आहे आपल्याला. आणि साखर आहे ना चांगली विरघळून घ्यायची आहे आपल्याला त्या पाण्यामध्ये. आणि पाणी आहे ना हा जास्त उकळतच पाहिजे आपल्याला, जेव्हा आपण ते गोळे घालू ना तेव्हा. बघा आपली आता साखर ही विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ते गोळे घालायचे आहेत. त्यासाठी ना पाणी हा चांगला उकळताच पाहिजे. आता ते गोळे घालणार आहोत आपण. बघा एक एक करून मी हे गोळे घातलेले आहेत. आता मी सर्व गोळे घातलेले आहेत त्यामध्ये. अशा पद्धतीत उकळलेलंच पाणी आपल्याला त्यासाठी पाहिजे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटासाठी ते असंच ठेवून द्यायचं आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. बघा कसे मस्त गोळे आपले चांगले फुललेले आहेत. बघा आधी कसे होते गोळे आणि आता बघा कसे गोळे झालेले आहेत. आता त्यांना आपले पलटी मारून घ्यायची आहे. एक एक करून हळूवारपणे पलटी मारायचे, नाहीतर ते तुटू शकते. आता आपले हे गोळे पूर्णपणे रेडी आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ते एक हळूहळू करून काढून घेऊया. आता ही महत्त्वाची स्टेप आहे. ह्यामध्ये काय माहितीये, पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी बर्फ घातलेला आहे आणि ते आता गोळे त्या बर्फाच्या पाण्यामध्ये मी घालणार आहे.
त्यामुळे काय होतं, जे जी आपले गोळे आहेत ना त्याचे जे आकार आहे ना तो तसाच राहतो. तो असा नंतर थोड्या वेळाने कसं बारीक होतं असे ते गोळे होत नाहीत. बघा एकदम छान असे गोळे झालेले. हे बघा मी आता हे दाबून घेतलेलं आहे आणि तो गोळा आता त्या पाण्यामध्ये घालणार. बघा आता त्या गोळ्याने पूर्वीचा आकार कसा घेतलेला आहे, म्हणजे आपली rasmalaiसाठी जे गोळे आहेत ते पूर्णपणे रेडी झालेले आहेत. आणि हे गोळे आहेत का एकदम मऊसर असे होतात. बघा ह्या गोळ्यामध्ये बघ कशी अशी जाळी तयार झाली आहे आणि किती मऊ असे हे गोळे झालेले आहेत. आपण जो आधी रस तयार केलेला आहे तो घ्यायचा आहे आणि जे गोळे आहेत ना ते असे दाबून आपण त्यातला पाणी सर्व काढायचं आहे आणि ते त्या रसामध्ये आपल्याला घालायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व गोळे घातलेले आहेत. आता हे rasmalai पूर्णपणे रेडी झालेली नाहीये हा. आता हे चार पाच तासासाठी आपल्याला असंच रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे. कारण की काय होतं, पा-, चार पाच तासासाठी आपण ते ठेवलं का त्यामध्ये रस हा पूर्ण त्या गोळ्यांमध्ये जातो आणि rasmalai आपली पूर्णपणे रसरशीत अशी होते. बघा आपली rasmalai रेडी आहे. जर तुम्हाला माझ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.